काय गटर पुढं का गटरच नाही की हो, ते बघा किती घाण आहे, सगळं डासं जात्यात. इथं दोन माणसं मेलीत बघा अचानकच. हां, या गल्ली डेंग्यून मेलीत.
15 वर्षानंतर अजून रस्ता नाही, रस्ता फक्त कागदावरच आहे. कळालं की 3 वेळा मंजूर झाला आहे, मग रस्त्याचे पैसे कोण खाल्लं?
काय झालं आता, हाळवणकर साहेब होतं 5-10 वर्ष, आवाडे साहेब आमदार झाले, आता राहुल साहेब पण आमदार झाल्यात.
कनेक्शन वगैरे अजून जोडले गेलेले नाही आहे, रस्ते व्यवस्थित नाही, गटरी नाहीत. एक एक ठिकाणी असे आहेत की पाणी सगळं रोडला येत आहे.
त्याचं बी कसं आता चावीला तुम्ही 8 दिवसात एकदा सोडणारा पाणी, मग 8 दिवस काय करायचं? किती भरून आम्ही ठेवायचं पाणी? साठवण तरी पाहिजे की तेवढं.
अख्खी ही दिवाळी गेली आमचे खडाक टाकून, ह्या खडकात आम्ही फिरायला आले. म्हणजे काय इथं ह्या रस्त्याला लोकांची मतदानं लागत्यात काय नाही हे आम्हाला माहीत नाही, पण त्यावेळी गरज लागली की नाही अशी बळबळ हुडकत येतात.
या नागरिक सुविधा जोपर्यंत आमच्या सुटत नाहीत तोपर्यंत आम्ही मतदान करणार नाही. बरोबर आहे काय?
इचलकरंजी महानगरपालिकेच्या रणधुमाळीत आम्ही आलो आहोत थेट तुमच्या प्रभागात. रस्ता नाही झाला, कचऱ्याची दुरावस्था, पाणी हवंय, शहरात बदल हवा. नुकत्याच झालेल्या प्रभाग रचनेनंतर नागरिक विचारतील थेट प्रश्न आणि इच्छुक उमेदवार मांडतील आपलं व्हिजन. इचलकरंजी बोले, इचलकरंजी बोले. चला पाहूया कोण जिंकणार मतदारांचा विश्वास, कोण मांडणार खराब विकासाचा रोडमॅप. तुमच्यासाठी खास कार्यक्रम इचलकरंजी बोले, फक्त My Maharashtra वर, सत्य आणि सडेतोड माध्यम.
इचलकरंजी बोले, इचलकरंजी बोले. नमस्कार दर्शकांनो, मी आहे विनायक कलडोने आणि तुम्ही पाहताय My Maharashtra News चॅनलचा इचलकरंजी बोले हा कार्यक्रम. इचलकरंजी बोले या कार्यक्रमामध्ये आपण प्रभाग क्रमांक 15मध्ये आलो आहोत. या प्रभाग क्रमांक 15मधून आपण सुरुवात करतोय. आपण पाहू शकताय मोठ्या मोठ्या संख्येने या महिला या ठिकाणी जमलेल्या आहेत आपल्या प्रभागाच्या समस्या सांगण्यासाठी. तर आता मी सुरुवात करतोय प्रभाग क्रमांक 15चा या ठिकाणी गुरुकन्नन नगर गल्ली नंबर 8मधून. तर या ताईसोबत आपण जाणून घेऊया काय इथल्या समस्या तुम्हाला भेडसावत आहेत.
रस्ता व्यवस्थित नाही इथला, पाणी आठवड्यातनं दोनदाच येते फक्त. बोर आहे खरं, हां बोर आहे, बोरचं कनेक्शन प्रत्येक गल्लीला आहे खरं, कुठल्या गल्लीला पाणी येत नाही, फक्त एकाच बोरला, त्याचं पण पाणी कमी झाले आता.
गटरी, बोर, पाण्याचं कनेक्शन वगैरे अजून जोडले गेलेले नाही आहे, रस्ते व्यवस्थित नाही, गटरी नाहीत. एक एक ठिकाणी असे आहेत की पाणी सगळं रोडला येतं आहे. असं म्हणजे गटरी रस्ता व्यवस्थित नाही.
गटरीचं पाणी तुंबून ते रस्त्यावर येतंय.
रस्त्यावर येत आहे.
रस्ता कितीवर?
गाडी आत येत नाही, येत नाही घंटागाडी आत.
येत नाही. घंटागाडी आत येत नाही.
येत नाही, मेन रोडलाच तेवढी येते अशी. खरं आज जे राहतात का नाही त्या माणसासनी यायला जमत नाही. त्यांनी 4-4 दिवसात एकदा वाट बघून बघून मग कचरा टाकतात. तसं
रस्ता लोटायला इकडे कोणी येत नाही आणि रस्ता लईच खराब आहे. वयोवृद्ध लोकांचा हाल होतोय.
कचरा काढायला कोण बायका येतच नाही तिकडं.
येत नाही.
गटारी पण काढत नाहीत आणि कचरा पण. आणि मंदिर बांधायचं आहे म्हसोबाचं, एवढ्या वार्डात मंदिर तेवढं बांधा.
मंदिर बांधायचं आहे.
हा, मंदिर बांधायचं आहे म्हसोबाचं.
कामाचं गडबड आणि पाण्याचं टायमिंगच नाही सोडायचं.
किती वाजता पाणी येते?
कधी वेळेनं येत आहे, कधी 10ला येत आहे, कधी
एकदा 2ला येते, एकदा 5ला येते पहाटे, एकदा संध्याकाळी 7ला सोडतात. असं आहे टायमिंग.
टायमिंग नाही पाण्याचं. टायमिंग एक एक टायमिंग ठेवायला पाहिजेत.
पाण्याचं टायमिंग नाही. रस्ता किती वर्षानंतर झाला यो?
10 वर्षानंतर.
हा,
9 वारीच झालं इथं रस्ता गटारी झालेला नाही एवढं वार्डात.
9 वर्ष झाली.
हा, झाली.
मी स्क्रीनवरती तुम्हाला हा रस्ता दाखवतोय, या रस्त्याची अवस्था दाखवतोय. या ठिकाणचा हा रस्ता गेली 9 ते 10 वर्ष झाला नाही असंही नागरिक सांगतायत. इथली परिस्थिती जर या रस्त्याची बघितली तर एकदम खडकीकरण झालं आहे आणि या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ महिला देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. या खडकावरनं चालत जाताना तुम्हाला काय हाल, वेदना काय होतात?
मी तर रोज जाते ओम शांतीला, मला पण त्रास होतो, एकदा पडलोय पण मी तिथं.
खडा चोचलं, दोघी म्हाताऱ्या पडल्या पडल्या दोघी जणी, खडा चोचून धक्कम झालं आजीच्या पायाला.
हां, दुखापत झाली.
मग काय करायचं सांगा.
पाहिलं?
रस्तं खोंदकाम करून करा पाहिजेत.
हां,
रस्तं व्हायला उंच घरं सगळे डबऱ्यातनी चालल्यात, पावसाचं पाणी घरात येते.
ही अनेक ठिकाणची समस्या आहे. रस्ते महानगरपालिका करते, उंची वाढत चालली आहे, मात्र उंची वाढ नागरिकांचे घरे खाली होत चाललेत. या ठिकाणी बैठी घरे आहेत. अजून कोण बोलणार आहे?
बोर आहेत पण बोरला पाणीच नाही आहे.
बोर आहे का? बोरला पाणी नाही.
पाणीच नाही.
बर
ते आता दुरुस्ती करून द्यायला पाहिजेत. पाईपलाईन दुसरं काढून द्या.
घराच्या वर हाय टेन्शनवर साधी वायर गेलेली आहे आणि तिथे हाताला करंट लागून परवा बाईला शॉक बसला होता.
बर,
ती ते काढायला सांगितलं, 5-6 वेळा तक्रार करून देखील तशीच अजून अद्याप निघालेली नाही. ती काढून घ्यावी. हाय व्होल्टेज आणि साधी रेग्युलर बिल्डिंग लागून
वेगळा शॉट घेतो. नाही, राहू दे, घ्या शॉट घ्या.
येते.
तर आपण या सगळ्या महिलांच्याकडून जाणून घेतलो इथली परिस्थिती आहे, या परिस्थितीचा आढावा घेतला. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणचा रस्ता गेली अनेक वर्ष झालेला नाही, तो होणं प्राथमिक गरज म्हणून त्याला देणं गरजेचं आहे आणि तो तात्काळ करणं गरजेचं आहे. कारण जसं आता या आजींनी सांगितलीत की 2-3 वेळा त्या पडलेल्या आहेत, अशा वयस्कर लोकांना, ज्येष्ठ नागरिकांना त्याचा हा त्रास होतोय. दुसरी गोष्ट म्हणजे पाण्याची समस्या ही गंभीर आहे. इचलकरंजी शहरात जी पाण्याची समस्या आहे ती इथं देखील भेडसावत्या. आठवड्यातनं एका दुसऱ्या दिवशी पाणी येतं आहे आणि ते पाणी देखील त्यांना पुरत नाही. त्याचबरोबर इथं बोरची समस्या आहे, कूपनलिका नाही आहेत, ज्या कूपनलिका आहेत त्याला देखील पाणी येत नाही, त्यामुळे बोर दुरुस्त करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर घंटागाडी वेळेवर येत नाही.
कर्मचारी इथं महिला कामाला देखील जाणार आहेत, कामगार वस्ती आहे, त्यामुळे घंटागाडी सकाळच्या वेळेत यावी असं म्हणणं आहे. महानगरपालिकेचे कर्मचारी या ठिकाणी स्वच्छतेला येत नाहीत. गटारीची स्वच्छता आठवड्यातून एका दुसऱ्या दिवशी होते, त्यामुळे गटारीचं पाणी तुंबून ते रस्त्यावर येते आणि त्याचमुळं डासासारखा प्रादुर्भाव देखील व्हायला लागला आहे. त्यामुळे या नागरिक समस्या यांना भेडसावतात, त्या तात्काळ दुरुस्त कराव्यात. लोकप्रतिनिधी आणि महानगरपालिका प्रशासनाने याकडे लक्ष द्यावं अशी येथील महिलांची मागणी आहे. इचलकरंजी बोले, इचलकरंजी बोले. तर आपण आता पाटील गल्लीमध्ये आहोत. त्या पाटील गल्ली परिसरामध्ये येथील महिला जमलेल्या आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया काय कचऱ्याची समस्या भेडसावते तुम्हाला?
काय कचरा टाकतात, 6 नंबर 8 नंबर गल्लीतले सगळे आणून टाकतात, गटर काढत नाही, रोड लोटत नाही, लाईटा लागत नाही. बर, हेच घे पाणी
पाणी 6 दिवसाला एकदा पाणी येतंय, तर तक्रार आहे बघा सारखं.
पुढे पुढे पुढे
कुत्रे पण भरपूर झाल्यात, सगळा आतला कचरा इथं रस्त्यावर आणून टाकतात.
कुत्री रस्त्यावर कचरा आणून टाकतात.
कट्ट्यावर सगळं घाण आणून टाकतात हो. हा, सगळं मांस, परत अंडी, माणसांचं ते बायकांचं, आजारी लोकांचं ते के पॅड आणून टाकतात. सगळं आम्ही धुवावं लागतंय. कोण धुवायचं ते कोण काढत नाही.
कोण कचरा कोंडाळा कोण केलाय?
सगळे 6 नंबर 8 नंबर इकडले सगळीकडले आणून टाक.
नागरिक टाकेले आणि हे नगरपालिका घेऊन जात नाही.
होय, नागरिकच आणून. होय, ते काय घेऊन जातात
घेऊन जातं सोडा खरं, खरं मग तिकडं जागा नाही म्हणून इकडे घालतात खरं, आम्ही नको म्हणायला येत नाही मग तसं म्हणून सांगू.
ते कुत्री आणून टाकतात, रात्री आणून टाकतात कुत्री सगळी.
तिकडच्या लोकांना विचार नाही की तुम्ही इकडे कचरा का टाकता?
भांडण लावतात, भांडण काढते आता.
भांडण का?
होय, येत आहे येत आहे खरं, त्याच्यात टाकत नाही त्यांनी बायका.
घंटागाडी येत नाही का इकडे वेळेवर? तर इथली परिस्थिती अशी आहे, घंटागाडी येते तरी देखील लोक कचरा येऊन या ठिकाणी टाकतात. या ठिकाणी कचरा डेपो नागरिकांनी केला आहे आणि कचरा डेपो केल्यामुळं येथील नागरिकांना त्यांचा भयानक त्रास होतोय. पाण्याची समस्या काय?
घंटागाडीची पण समस्या अशी आहे की ज्या लेडीज गारमेंटला जातात ते म्हणजे जे कामाला गेल्यावर घंटागाडी येते, त्यामुळे ते कचरा कुठं टाकायचा हा प्रश्न.
वेळेत नाही, अजिबात वेळेत.
हा वेळ नाही.
मगाशी पण महिलांनी आपल्याला सांगितलं आणि इथल्या पण महिला सांगतात की वेळेवर घंटागाडी येत नाही, त्यामुळे इथल्या महिला ज्या कामाला जातात त्यांना त्याचा त्रास होतोय. हां,
7ला म्हणजे यायला पाहिजे हो घंटागाडी, आणि थांबत नाही लवकर. आम्ही वरती येऊन सारखा जाता येते गाडी, मग थांबायला पाहिजे जरा 5 मिनिट.
तर या ठिकाणची सगळ्यात महत्त्वाची गंभीर समस्या आहे ती कचरा डेपोची आहे. या ठिकाणचा कचरा डेपो नागरिकांनीच इथल्याच कचरा डेपो केलेला आहे आणि तो कचरा डेपो केल्यामुळं भयानक कचरा या ठिकाणी साचतोय. कशा पद्धतीनं कोणकोणता कचरा इथं टाकला जातोय आणि त्याची विल्हेवाट लागली जात नाही, त्यामुळं कुत्री तो कचरा ओढून इथं आणून टाकतात, या नागरिकांच्या दारावर आणून टाकतात, त्यामुळे त्याचा त्यांना नाहक त्रास व्हायला लागला आहे. ही सगळ्यात मोठी कचरा डेपोची इथली समस्या आहे. त्याचबरोबर पाण्याची समस्या या ठिकाणी भेडसावते आणि रस्ताही गेल्या अनेक वर्षापासून केला नाही, त्यामुळे रस्ताही करून द्यावा अशी येथील नागरिकांची मागणी आहे. परिसरात आपण आहोत, या ठिकाणी गटरीची समस्या मोठी आहे. गटर येथून निघालेली नाही, अतिक्रमण काहीतरी झालं आहे असं इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे. आता मी तुम्हाला स्पॉट दाखवतोय. या ठिकाणी हा स्पॉट बघा, थोडंसं झूम करून दाखवा.
आपण जिथं थांबलो इथून गटर पुढं नाही आहे, त्यामुळे पाणी असं हे खाजगी जागेत जाते आणि खाजगी जागेत जाऊन हे तुंबतंय. त्यामुळं या ठिकाणी डासांचं साम्राज्य आहे, त्यामुळं डेंग्यूसारखे आजार या ठिकाणी होतात. इथले नागरिकांनी सांगितलेलं आहे की मगाशी की कोरोनाच्या काळामध्ये दोघांचा मृत्यू झाला, मात्र त्यांचा मृत्यू झाला तो डेंग्यूमुळे मृत्यू झाला होता. अशी या भागाची समस्या आहे. गटरीच काय सांगाल गटरीबद्दल?
काय गटर पुढं का गटरच नाही की हो, ते बघा किती घाण आहे, सगळं डासं जात्यात. इथं दोन माणसं मेलीत बघा अचानकच. हा, या गल्ली डेंग्यून मेलीत. या गल्लीला कोणच येत नाही. मतदान असलं तरी पण येत नाही, नसलं तरी पण येत नाही, कोण विचारत पण नाही. काय मतदान केलंय का नाही, तुम्ही न केलंय का नाही, कोण विचारत नाही.
कोण विचार?
आमचं मतदान दान करायचं आहे म्हणताना आमचं आम्ही येतोय, मतदान करतोय, जातोय.
या भागात कोण उभारले ते येतच नाही तिथं मतदानासाठी. रस्ते नाही आहेत तिथं, गटरी नाही आहेत, लोकांची समस्या किती आहेत. ढासं जाऊन लोक आता आजारी पडून मरायला लागल्यात. आता लहान पोरं आहेत, सगळे आहेत.
दोन मिली हो, इथली दोन मिली आमच्या शेजारचीच, आणि पाणी नाही.
आमच्या मुलीचे पण दोन्ही झाले तर डेंग्यू, आमच्या भावाच्या मुलीला झालेला आहे दोघे.
आणि पाणी नाही,
त्या गटरीचे. आणि इथं राजकारण लई चालतं, इथं गटरी पुढं करूच देत नाहीत.
करू देत नाहीत पुढची माणसं गटार. काय करायचं इथल्या लोकांनी 30-30 वर्ष राहिल्या तिथं. त्याचं बी कसं आता चावीला तुम्ही 8 दिवसात एकदा सोडणारा पाणी, मग 8 दिवस काय करायचं? किती भरून आम्ही ठेवायचं पाणी? साठवण तरी पाहिजे की तेवढं.
दुसरी इथं व्यवस्था काय नाही पाणी?
बोरच नाही आहे हो.
बोर नाही आहे?
नाही बोर. मग आम्ही यांच्या लोहारांच्याकडे त्यांनी गेलता कनी, मग तिथं केलाय बोर. मग त्याची मोटर आत पडल्या, मग तेव्हापासून ते पाणी बी बोरचं बी कनेक्शन द्याय नाही इकडं.
बोर बंद आहे तो.
होय.
25 वर्ष झालं आणि 10 वर्ष झालं पाठपुरावा करत आहोत आम्ही नगरसेवकांकडं. 25 वर्ष गेलं, हे गटर काय त्या कारखान्यामुळे कुठलं तरी अडकलेलं आहे. कुठलंही नगरसेवक किंवा कोण पण या गल्लीला म्हणलं की या भागात कुठलाही नगरसेवक असू दे, हा, आले नाहीत.
वाली नाही कोण? कोण वाली नाही
आम्ही पाणी इथं अडवल्यावर मग आता ही गटर केली. आम्ही इकडं पाणीच येऊ द्याय नाही का, आमचं पाणी सगळं ड्रेनेजला आहे, वरचं येणारच पाणी इकडं गटरीला असतंय. मग आम्ही मध्ये बंद केलं तर पाणी सगळे आलतीत आमच्याकडं, कारण आम्ही चालू कराय नाही. गटर करत त्याशिवाय पुढं पाणी सोडणार नाही आम्ही, तर पुढं गटर करायला पाहिजे बघा.
हे पाणी येतं, हे कुठलं पाणी येतं?
हे सगळं वरनं पाणी येतंय. हा. मग आमचं कसं सगळं आता 2-3
वरती परिसर कुठला आहे?
वरती हिथनं पुढं पुढं पाटील गल्लीच की वरती. हां, जे बांधकाम जे झालंय हे पुढच्या वरच्या गल्लीचं सगळं पाणी इथं येत आहे. मग आम्ही गटरी अडवली, अडवल्यावर मग हे खाल्लंय.
पाठीमागं सगळं पाणी आमच्या भिंतीतनी मुरा लागलंय हो. हे सगळं पाणी भिंतीतनी मुरा लागलंय, पाणी आतनं सगळी वल या लागले आमच्या घरात. मग काय करायचं?
तर आपण ऐकलं काय, हे हा प्रश्न गटरीचा प्रश्न इतका भयंकर आहे. या ठिकाणी गटरीचं जे पाणी आहे हे वरच्या भागातून येतं आहे, म्हणजे हे स्थानिक इथलं यांचं पाणी खर्चाचं पाणी नाही आहे, ते वरूनच येते आणि वरून पाणी येत असल्यामुळं ते पाणी गटरीतनं इकडं जातं आहे, यांच्या दारातून गटर जात्या, त्यामुळे या नागरिकांना समस्या भेडसावतात. हे या जिथं पाणी साचतं आहे त्याच्या शेजारी राहतात, शेजारी राहत असल्यामुळे डेंग्यूसारख्या सदृश साथीचा यांना त्रास होतो आहे.
अनेक आजारी लोक यांच्या घरामध्ये पडलेले आहेत. आत्ता देखील 2 पेशंट आहेत, त्याचबरोबर 2 व्यक्ती इथं वारलेले आहेत डेंग्यूमुळे. आणि तो कोरोनाचा कालावधी होता, त्यामुळे तो कोरोनामध्ये गेले ते असा त्याचा अपप्रचार करण्यात आला. या ठिकाणी जागेचा वाद आहे, जागेचा वाद असल्यामुळं गटर जात नाही. मात्र राजकीय नेत्यांनी, दिग्गज मंडळी या परिसरात आहेत, त्या नेत्यांनी हा प्रश्न सोडवावा. इचलकरंजी शहरासारख्या मोठ्या प्रश्नात त्यांचा पुढाकार असतोय, तर आपल्या प्रभागातल्या देखील समस्या सोडवण्यासाठी त्यांनी पुढाकार घ्यावा अशी येथील नागरिकांची मागणी आहे.
आता हे गटर हे बघा, हे काय हे तुम्ही दृश्य दाखवा सगळ्यांनी. आम्ही माणसाच्या वस्तीत राहतोय का जनावरांच्या वस्तीत राहतोय तुम्ही बघा. इथं जनावर इथं मोकाटा सगळं ढास, हे दोन व्यक्ती मेल्यात तरी पण जागा नाही म्हटल्यावर.
ही भावना लक्षात घ्या, माणसामध्ये राहतोय का जनावरांमध्ये राहतोय असं त्यांना वाटायला लागले, अशी इथली परिस्थिती आहे.
ते इथून केलं नाही, ते पालकमंत्र्यांना सतीश पाटलांनी ते हे निवेदन आणलेलं आहे, त्यांच्यातून इथं पण केल्यात. त्यांनी म्हटले ते पुढे करून देतो म्हणून सांगितलेले, ते काय करून दिले नाहीत. मग ते काय राजकारण ते तुमचं तुम्ही बघा, कारण आम्हाला सुविधा करून द्या.
पालकमंत्र्यांनी काय आदेश दिला होता गटर करा म्हणून?
नगरपालिका दिलेलं की हां, नगरपालिका दिलेलं.
लेटर दिलं होतं. तर नगरपालिकेला पालकमंत्र्यांनी देखील आदेश दिला होता.
निखिल जमाले आणि मनोज खोतनं यांनी पुढाकार घेऊन ते गटर इथं भरून आणून ठेवलेले आहेत. ते
इथल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी या गटरीसाठी प्रयत्न केला होता. पालकमंत्र्यांनी देखील याच्यामध्ये हस्तक्षेप करून आधी गटर करण्याचे नगरपालिकेला आदेश दिलेत, मात्र नगरपालिकेने तो पाळलेला नाही आहे आणि त्यामुळे नगरपालिका देखील या प्रकरणाकडे दुर्लक्ष करते असं यातून दिसतंय. तर आपण आहोत आता प्रभाग क्रमांक 15मधील काडापूर तळ कुलकर्णी मळा परिसरात. या परिसरात या ठिकाणचे नागरिक मी आलो तर सुरुवातीलाच त्यांच्याकडून पाणी, रस्ते याची जोरदार मागणी झाली. काय सांगाल तुम्ही?
रोड झाल्याशिवाय मतदान करणार नाही.
पाणी 2 दिवसानंतर यायला पाहिजे. 8 दिवसात पाणी आल्यावर कुठं जायचं सांगा? पाणी बोर सुद्धा चांगलं नाही. एक दिवस येतंय, 2 दिवस बंद पडतंय ते बोर.
12 वर्ष झालं रोड नाही, गटर आता 2 महिने झाला गटर झालंय. हा, 12 वर्ष होऊन गेलं.
बोला बोला.
12 वर्ष होऊन गेले गटर, 20-25 वर्षानं गटर झाले. परवा त्यावेळेला आमदारनं निवेदन दिलं होतं, निवडणुकीच्या वेळेला रस्ता आणि हे मंजूर झालं, गटर मंजूर. गटर तेवढे केलं, बाकीचे रस्ता कोण करणार?
मेन रस्त्याची समस्या आहे हो. मेन म्हणा डास होत्यात, त्याच्यामध्ये फवारणी वगैरे आवश्यक आहे. स्वच्छतेची गटार देखील दररोज दररोज
सुद्धा फवारणी होत नाही गटरीवर.
गटराची स्वच्छता पण लवकर करत नाहीत, घाण तशीच अडकलेली असते. गटराचं घाण पण काढायला कोण व्यवस्थित येत नाही टाइमवर. सांगितलं तर इथं काढतो तिथं काढतो म्हणतात, सरळ पुढं पुढं जात राहतात काढणारे पण.
कर्मचारी ऐकत नाहीत.
8-8 दिवस पाणी येत नाही, मग पाण्यासाठी आम्ही काय करायचं? बोरला एक दिवस येतं, एक दिवस नाही, मग 8 दिवस पाण्यासाठी आम्ही काय करायचं?
पाणीपट्टी घरपाळा कमी घेतात काय बघा.
8 दिवसांना मग वर्षातनं किती वेळा सोडणार आहे पाणी? आणि पाणीपट्टी बरोबर असते 18,000 रुपये, 1800
पाईप मोडून जाते सा तुम्ही पाटी नाही भरले तर पाणीचं पाईप मोडून जाते सा.
काय
आणि तसं आम्हाला पाणी बी पाहिजे, रोड बी पाहिजे असं.
पाण्याचं पाणीपट्टी घेताय, पाणी कनेक्शन जर भरलं नाही तर तुम्ही नळ कनेक्शन कट करताय.
नगरसेवकाचं कर्तृत्व काय? लाईट, पाणी, गटार, रस्ता.
या नागरिक सुविधा, मूलभूत सुविधा ते देणं कर्तव्य आहे.
22 वर्षे झालं, 22 वर्षानंतर गटार झाली, 15 वर्षानंतर अजून रस्ता नाही. रस्ता फक्त कागदावरच आहे. कळालं की 3 वेळा मंजूर झाला आहे. मग रस्त्याचं पैसे कोण खाल्लं? मग जनतेनं काय मतदान करायचं, काय मतदानावर बहिष्कार टाकायचा? आम्ही ह्या वेळेला नवीन उमेदवार देणार आहोत, याची सर्व नगरसेवकांनी खबरदारी घ्यावी.
रस्ता झाल्याशिवाय आम्ही इलेक्शनच हे मतदानच देणार नाही.
रस्ता झाल्याशिवाय
मतदान करणार नाही.
मिळाल्याशिवाय आम्ही वोटिंग करणार नाही.
काय झालं आता, हाळवणकर साहेब होतं 5-10 वर्ष, आवाडे साहेब आमदार झाले, आता राहुल साहेब पण आमदार झाल्यात. मग हे वारणे जाणतो म्हणून मुख्यमंत्र्याला आणून थाटामाटात हाळवणकरनं साहेबांनी हे केलं नाट्यघरात वारणे पाणी योजनेचं.
पाणी योजना,
आणि आता परत सुळकूटचं पण पाणी येईना. मग इचलकरंजी पर्याय व्यवस्था म्हणून तुम्ही बोर पाडा लागलाय का काय? म्हणजे आम्हासनी नदीचं पाणी मिळणार नाही का काय? आवाड्यांचं नेतृत्व आम्हासनी काय हे होईना. सगळीकडे बोरच पाडात फिरल्यात, पाणी आणायचं काय कसं हे?
पाणी प्रश्नावर बोलायला पाहिजे.
हां, पाणी प्रश्नावर काय तर बोलायला पाहिजे
आणि उपाययोजना केली पाहिजे.
उपाययोजना केली पाहिजे. उपाययोजना यांची काय चालू आहे सध्या? गाव भागात सगळीकडे बोरच मारायला चाललेत, सगळी चाळण होऊन बसेल की इचलकरंजी बोरच सगळीकडे पाडत पडली तर.
पाणी आलंय आम्हाला,
हे आवाडे साहेब आणि हळवणकर साहेब मला काही हे होईना. मग साहेबांनी आम्हाला विनंती आहे की सुळकूट पाणी योजना आहे की नाही मार्गी लावावं आणि या इचलकरंजीला पाणी मुबलक द्यावं, हीच त्यांची विनंती आमची.
सर्वात मोठा पाण्याच्या प्रश्नावरती आता यांनी भाष्य केलेलं आहे. विद्यमान आमदार म्हणून त्यांच्यावर यांनी बोट ठेवणं साहजिकच आहे आणि नागरिकांच्या समस्या सोडवायला पाहिजेत. गेले 15 वर्षापासून हा खेळ सुरू आहे. पाणी प्रश्नावरून वारणेचं पाणी झालं, सुळकूटचं पाणी झालं, कुठून कुठून उपसा करायचा होता, कुठून उपसा नाही करायचा होता, या सगळ्या गोष्टीवरती चर्चा करून झाली. वेगवेगळे व्यासपीठ झाले, 2 लोकसभा निवडणुका, 3 विधानसभा निवडणुका या पाणी प्रश्नावर झाल्यात. मात्र इचलकरंजीचा पाणी प्रश्न सुटलेला नाही. त्यामुळं या पाणी प्रश्नावरती लोकप्रतिनिधींनी आता तरी सजग होऊन प्रश्न सोडवावा. येथील नागरिक म्हणतात आम्हाला रस्ते नाहीत, गटर नाही, त्याचबरोबर पाण्याची समस्या देखील भेडसावते. या नागरिक सुविधा जोपर्यंत आमच्या सुटत नाहीत तोपर्यंत आम्ही मतदान करणार नाही. बरोबर आहे काय?
मतदानावर बहिष्कार टाकणार असं म्हणतात, ते यांच्या तोंडानं नाही का?
आम्हाला हे पाहिजे म्हणा, एक दिवस आडानं आम्हाला पाणी पाहिजे.
एक दिवस आडानं पाणी पाहिजे. तुम्ही कुठलं पण आणून द्या, करा एक दिवस आडानं पाणी आम्हाला, नळाचं पाणी,
हा, बोर नळाचं पाणी, चावीस पाणी पाहिजे.
पाणी, हा.
बोरचं पाणी बंद पडायला.
बोर बंद पडलं तर लवकर चालूच करत नाही. 5 वर्ष झालं बोर बंद पडलं होतं, आता परवा चालू केलं ते.
चालू केल्यात, आवडे साहेबांना चालू करून दिल्यात.
आल्यात म्हणून चालू केल्यात. निवडणूक आले तर कुठला नगरसेवक नाही, काय नाही. मागींदा 40 दिवसा कामगारांचा संप झाला, कुठला नगरसेवक आला नाही. सायजिंगवाल्यांचा 52 दिवस संप झाला, कुठला नगरसेवक एकटा आला नाही. संपच आहे, काय विचारायला आला नाही. हा, कामगारांचं काय नाही काय कर्तव्य? मालक लोकांचं काही नाही काय? हा, नुसतं इलेक्शन आलं की लगेच गल्ली बोळत नाही येणार, फिरणार. हा,
तर या नागरिक समस्या गंभीर आहेत. जोपर्यंत या नागरिक सुविधा सुटल्या जात नाहीत तोपर्यंत आम्ही मतदान करणार नाही, मतदानावर बहिष्कार करणार, या मतावर येथील नागरिक ठाम आहेत. इचलकरंजी बोले, इचलकरंजी बोले. तर आपण प्रभाग क्रमांक 15 मधील दुर्गामाता मंदिर रोड, जुना चंदूर रोड या परिसरातील परीट गल्ली या ठिकाणी आहोत. तर या ठिकाणची रस्त्याची समस्या भयानक आहे. काय रस्त्याची?
हे रस्ताच आमची काय तक्रार आहे, पाण्याची आणि रस्त्याची तक्रार आहे. आणि इकडे गटरी होत नाही हे आम्हाला मान्य आहे. फक्त इकडे रस्ता हे शेतकरी रोड आहे म्हणून मंजूर नाही एवढं म्हणतात, एवढं माहिती आहे. मंजूर नाही म्हणतात तिथं. हां, हे शेतकरी रोड आहे.
दरवेळेस येतात असं बोलतात सगळे, आत्ताच होतोयच का काय असं रस्ता असं बोलतात आणि परत कोण फिरकतच नाही असं होते.
येतो रस्ता करतो म्हणून गोड बोलतात आणि जातात.
होय होय, आता 3-4 वेळा झालं तसं. म्हणजे रस्ता आता होतोय का काय रस्ता ह्या 15 दिवसात असं वाटतं, असं बोलतात आणि परत कोण फिरकतच नाही. रस्त्याचं बाकीचं पण आणि किरकोळ असं काय असतात नागरिकांच्या समस्या किरकोळ, त्या पण हे करत नाहीत.
अख्खी ही दिवाळी गेली आमचे हे खडाक टाकून, ह्या खडकात आम्ही फिरायला आलोय. म्हणजे काय इथं ह्या रस्त्याला लोकांची मतदानं लागत्यात काय नाही हे आम्हाला माहीत नाही, पण त्यावेळी गरज लागली की नाही अशी बळ बळ हुडकत येतात आणि सपली गरज की इकडे कोण फिरकत नाही, कोण पाणी आलं बघत नाही, काय बघत नाही. हां, आणि त्या रोडला बोर मारलंय, हे कनेक्शन आणलंय, बारीक एवढं पाणी येतंय ते बी इथनं आम्ही जागा दिल्यामुळे एक कनेक्शन आम्हाला दिल्या तिथं. आम्ही जागा देतो बाबा आम्हाला पाणी दे, तिने दिलं, त्यात पाणी येत नाही, एका घराला पाणी पुरवत नाही आणि आम्हाला इथं बोर पाहिजे.
किती दिवस झाला हा मुरुम टाकून इथं?
2 महिने दसऱ्याच्या आसपास, दसऱ्याच्या वेळेला टाकल्यात बघा. दसऱ्याच्या वेळेला त्यातनं आम्ही तसंच फिरायला लागलोय आम्ही. मग ते सकाळपार आम्हाला चाला येत नाही तसं, तरी बी राहू दे म्हणून तसंच फिरालोय आम्ही. किती दिवस काढायचं हे असंच?
अगोदर मुरुमच्या अगोदर रस्ता कसा होता?
रस्ता ते तवा बी बाधच होतं, तरी बी आम्ही रस्ता करा रस्ता करा म्हणून आम्ही जबरदस्ती केल्यावर एवढं मुरुम टाकल्यात. त्याच्यावर काय ते आज करतो उद्या करतो मंजूर नाही असं सांगतात. किती दिवस असंच हे काढायचं सांगा?
आणि ते मी पलीकडे रोड करायला आल्यावर आम्ही जाऊन अडवलं, त्यांचा रोड होतो ह्यांचा का रोड होत नाही?
म्हटल्यानंतर हे कनी एवढं मुरुम नामा नराळ्याला टाकलेला आहे इथं, बाकीचं काय करायला नाही तिने. आणि त्या पाट्या मारल्यात, एक दिवशी कचरा गाडी येते, एक दिवशी येतच नाही. 8-8 दिवशी इकडे कचरा गाडी येत नाही. आम्ही रस्त्याला नेऊन कचरा टाकतो, त्यांनी म्हणतात तिथं टाकू नको, त्यांनी म्हणतात तिथं टाकू नको. आम्ही कचरा टाकायचा कुठं?
तर या रोडची परिस्थिती मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतोय. आता माझ्यासोबत हा छोटा मुलगा आहे या ठिकाणी, तर ही मुलगी आहे. तर ही मुलं या रोडवर कसे खेळतील, इकडे बघ बा, ही मुलं या रोडवरती कशी खेळतील सांगा बरं. तर याचबरोबर या ठिकाणी वयस्कर लोक देखील आहेत. या वयस्कर लोकांना त्याचबरोबर इथल्या नागरिकांना इथून चालताना कसरत करावी लागते. ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी पडतात. अशा ठिकाणचा हा एकदम मुरुम टाकून, फक्त मुरुम टाकून टाकलेला आहे, त्याला दुसरं काहीच केलेलं नाही. त्यामुळे खडकाळ पूर्ण रस्ता आहे आणि या खडकाळ रस्त्यावरती या नागरिकांना ये जा करावं लागतं आहे. त्यामुळं भयानक परिस्थिती आहे. हा रस्ता तात्काळ करावा अशी नागरिकांची मागणी आहे. लोक आमच्याकडे येतात, मतं मागायला पुरतं येतात, मत निवडणूक झाली की परत जातात असं देखील त्यांनी सांगतात. म्हणजे एवढा त्यांच्यावरती लोकप्रतिनिधींच्यावर, नगरसेवकांच्यावर विश्वास राहिलेला नाही अशा भाषेत ते इथं बोलायला लागलेत. आजूबाजूच्या परिसरातील रस्ते झालेत, मात्र या गल्लीतला रस्ता झालेला नाही. त्यामुळं
अजून एकदाही झालेलं नाही ह्या गल्लीतला.
किती वर्षातून?
गेले 20 वर्ष होत आले, अजून एकदाही झालेलं नाही.
गेल्या 20 वर्षापासून या ठिकाणचा रस्ता झालेला नाही. हा रखडलेला रस्ता आहे. त्यामुळं हा आता तरी निवडणुकीच्या तोंडावर हा रस्ता व्हावा अशी इथल्या नागरिकांची मागणी आहे. त्याचबरोबर इथं घंटागाडी येत नाही, कचरा लोक इथं रस्त्यावर नेऊन टाकतात असं धडधडीत सांगतात. कारण घंटागाडी येत नाही मग कचरा टाकणार कुठं, कचऱ्याची विल्हेवाट लावणार कशी, हा प्रश्न त्यांच्यासमोर गंभीर आहे.
आठवड्यातून 2 वेळा फक्त घंटागाडी येते. लाईट
डांब बघा किती वर झालं वाकलाय ह्यो डांब बघा, सारखं लेट त्या पोरं घेतात, साप वगैरे येतात. हा असंच आहे, ह्यो डांब वाकलेलाच आहे, बदलायचं काही नियोजनच नाही अजून.
तर येथील डांबाची अवस्था देखील, डांब वाकलेला आहे, लाईट नाही अशी अवस्था आहे. परिसर बघू शकताय, पलीकडचा परिसर हा शेतीचा परिसर आहे. त्यामुळं या ठिकाणी सर्प फिरत असतात, त्यामुळं लाईट असायला पाहिजे. रात्रीच्या अंधारामध्ये या लोकांना इथून येण्या जाण्यासाठी भीतीचे वातावरण असते. त्यामुळं या परिसरातला रस्ता, लाईटच्या डांबावरची लाईट, त्याचबरोबर पाण्याचा प्रश्न हा गंभीर आहे. इथं बोरचं एक कनेक्शन दिलं आहे, मात्र त्या बोरच्या कनेक्शनला देखील पाणी येत नाही. त्यामुळे या सर्वच नागरिक समस्या या ठिकाणी गंभीर आहे, त्या तातडीने सोडवाव्यात. निवडणुकीच्या तोंडावर का असेना दरवेळा आश्वासन मिळतंय, निदान आता तर त्या आश्वासनची पूर्तता करा असं येथील नागरिकांचं म्हणणं आहे. इचलकरंजी बोले, इचलकरंजी बोले. तर प्रभाग क्रमांक 15 आता या भागाचा शेवट आम्ही करतोय जुना चंदूर रोड येथील दुर्गामाता मंदिरातून. या प्रभागातून आपण मगापासून बघितलं, हा प्रभाग हा नवीन मतदारसंघ मोठा असला तरी इथल्या अगोदरच्या जे काही नगरसेवक होते त्या त्या ठिकाणची परिस्थिती तिथल्या नगरसेवकांनी सोडवलेली दिसते. बऱ्याच ठिकाणचे रस्ते, गटरी हे झालेले आहेत. पाण्याचा प्रश्न मात्र शहरातला जसा आहे तसाच आहे. काही मोजक्या ठिकाणी आम्हाला ज्या नगरसेवक पोचले नाहीत किंवा कामं झाली नाहीत किंवा दुर्लक्ष झालं आहे, अशा परिस्थितीचा आढावा आम्ही घेतला आणि तो या कार्यक्रमातून आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. या परिसरातील एक सर्वात महत्त्वाचा जो भाग आहे तो म्हणजे क्रमांक 15 अंतर्गत येणाऱ्या काडापुरे तळ व बाळनगर परिसरातील TP scheme 2मधील मालमत्ताधारकांना विविध प्रकारच्या कर्ज प्रकरणात अडचणींचा सामना करावा लागत आहे. घरगुती गरजा, लघुउद्योग, व्यवसाय वृद्धी, गृहकर्ज अशा विविध आर्थिक गरजांसाठी आवश्यक असलेल्या पाठबळाच्या अभावामुळे नागरिकांची गंभीर कुचंबना होत आहे. सदर परिसरातील विकास योजनेतील रस्ते 2012 साली मंजूर झाले होते. त्यानंतर महानगरपालिकेची स्थापना 2024 साली झाली. शहराचा नवीन विकास आराखडा देखील 2024ला तयार करण्यात आला. या नवीन आराखड्यात रस्ता रुंदीकरण, मार्किंग आदी कामे विकास योजनेतून तातडीने पूर्ण होणे आवश्यक आहे. सध्या वाहतूक व्यवस्था विस्कळीत होत असून अनधिकृत बांधकामांची संख्याही वाढत आहे. वरील सर्व परिस्थिती लक्षात घेता नागरिकांच्या मूलभूत गरजा, मालमत्तेची नोंद, कर्ज सुविधा व वाहतूक व्यवस्थेतील अडचणी दूर करण्यासाठी विकास योजनेची तात्काळ अंमलबजावणी करण्याची गरज आहे. तर हा परिसर आपण पाहिला. या परिसरामध्ये देखील आत्ताची ही मी माहिती तुम्हाला दिली विकास आराखड्याची, ही तात्काळ करणे गरजेचे आहे. अनधिकृत बांधकाम या ठिकाणी भरपूर वाढायला लागलेत आणि त्यामुळे तर अनधिकृत बांधकामामुळे महापालिकेचा तर कर चुकवला जातोय, त्याचबरोबर या अनधिकृत बांधकामामुळे इतर नागरिकांना त्याचा दुष्परिणाम भोगावा लागतोय. जसंच मगाशी आपण बघितलं, एका गटारीची झालेली दुरावस्था, एका भागातून दुसरीकडे गटार नेता येत नाही अशी परिस्थिती झाली आहे, कारण एक घर तिथं आडवं येतं आहे. त्या ठिकाणी महानगरपालिकेने मार्किंग देखील करून गेले होते, मात्र कुठंतरी राजकीय दबाव येताना दिसतोय आणि त्यामुळे या समस्या सुटत नाहीत. एखाद्या दुसऱ्याच्या व्यक्तीसाठी काही राजकीय लोक देखील अनेक लोकांचे आयुष्य कुठंतरी धोक्यात घालताना या ठिकाणी दिसतंय. कारण आपण मगाशी बघितलं, दोन लोकांचा या ठिकाणी डेंग्यूने मृत्यू झाला होता आणि त्याचा बनाव करण्यात आला होता कोरोनामध्ये, असं तिथल्या नागरिकांनी आपल्याला सांगितलं आहे. त्याचबरोबर ह्या त्यांना ज्या समस्या भेडसावतात, म्हणजे एखाद्या दुसऱ्याला मदत करण्यासाठी जाताना अनेक लोकांचा नाहक त्रास हे लोकप्रतिनिधी अंगावर ओढून घेताना दिसत आहेत. आता पुढे भविष्यामध्ये त्यांना काही पासा मतं पाहिजेत काय त्या गल्लीतली मतं पाहिजेत, हा विचार त्यांनी करून तो नागरिकांचा प्रश्न सोडवणं गरजेचं आहे. अर्थातच निवडणूक ही त्यांना लढवायची आहे, आम्हाला नाही. त्यामुळं कोणते प्रश्न सोडवले पाहिजेत हे लोकप्रतिनिधींनी, त्याचबरोबर इच्छुकांनी त्याकडे डोळसपणे पाहावं. महानगरपालिका प्रशासनाने देखील याकडे डोळसपणे पाहावं आणि नागरिकांचे प्रश्न गंभीर आहेत ते सोडवावेत. प्रभाग क्रमांक 15मधील आपण जो भाग आपण पाहिला तो अत्यंत दुर्गम, ज्या ठिकाणी कामे झाली नाहीत असा भाग पाहिला. अनेक ठिकाणी हा प्रभाग सुसज्ज आहे. इथल्या लोकप्रतिनिधींनी चांगलं लक्ष दिलेलं आहे. इथले नागरिक देखील सांगतायत की हा प्रभाग भले जुन्या तीन प्रभागात वाटला गेला असला तरी त्या त्या ठिकाणचे लोकप्रतिनिधी त्या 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 ठिकाणच्या परिस्थितीत हाताळून आहेत. त्यांनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे, त्यांच्या आपापल्या प्रभागात आपापल्या पद्धतीने काम केलेलं आहे. त्यामुळं असं कुठं दिसलं नाही, आरोप प्रत्यारोपाच्या फेरी झाल्या नाहीत. भविष्यात निवडणुकीच्या कार्यात ते होईल, पण आत्ता तर ते आम्हाला दिसून आले नाहीत. नागरिक इतर ठिकाणी आपल्या लोकप्रतिनिधीवर, जुन्या लोकप्रतिनिधीवर इथं खुश असताना दिसत आहेत. बाकीच्या ठिकाणची गंभीर परिस्थिती आहे, ती सुधारून घ्यावी. तेथील नागरिक बहिष्कार टाकण्याच्या पावित्र्यात आहेत, त्यामुळे त्यांच्या समस्या सोडवाव्यात आणि लोकप्रतिनिधी या नात्याने त्या समजून घ्याव्यात आणि त्यांनाही मतदानाचा अधिकार आहे, त्यांना मतदान करू द्यावं अशी या ठिकाणी नागरिकांची मागणी आहे. आणि आज या प्रभाग क्रमांक 15चा या ठिकाणी दुर्गामाता मंदिरमध्ये आम्ही आज शेवट करतोय. उद्या परत भेटूया प्रभाग क्रमांक 16मध्ये इचलकरंजी बोले या कार्यक्रमात. मी आहे विनायक कलडोने, माझ्यासोबत आहेत प्रतिनिधी रसूल जमादार आणि कॅमेरामन रियाज मुल्ला.
इचलकरंजी बोले, फक्त My Maharashtraवर. सत्य आणि सडेतोड माध्यम.